हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला फ्लावरपासून छान असे पराठे दाखवणार आहे, तेही एका सिक्रेट पदार्थसह. चला तर मग करूया सुरुवात. आता हिवाळ्याचे दिवस फ्लावर खूप छान येते बाजारात, म्हणून मग ही रेसिपी तुमच्यावर शेअर करत आहे. बघा तुम्हाला कशी वाटते. मी फ्लावरचा गड्डा घेतला आहे, तो स्वच्छ करून घेतला. एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये फ्लावरचे छोटे तुकडे करून त्यामध्ये 2 चमचे मीठ टाकणार आहे मी. हे पाणी थोडं कोमट घेतलं आहे. कोमट पाण्यामध्ये आपण फ्लावर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि 15 मिनटं मिठाच्या पाण्यात हा बुडवून ठेवायचा. असे केल्यास त्यावर जी फवारणी केलेली असते ती निघून जाते औषधांची. आता आपण वाटण तयार करून घेऊया. मी हिरवी मिरची आणि अर्धवट सोललेलं लसूण घेतलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी खरबडीत अशी पेस्ट करायची, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. आता फ्लावर देखील आपलं स्वच्छ धुवून झालं आहे. आपण फ्लावर काढून घेऊया. फ्लावरचे मी मोठे छोटे असे तुकडे केले आहेत बघण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी. फ्लावर स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण त्याचे छोटे थोडे काप करूया, कारण की आपल्याला हे चॉपरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. म्हणून तुम्ही हवेस तर मिक्सरच्या जारमध्ये देखील फिरू शकतात, पण चॉपरमध्ये जास्त बारीक होत नाही, छान होते, म्हणून मी चॉपरमध्ये करणार आहे. असे तुकडे करून आपण चॉपरमध्ये टाकूया आणि बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे आपल्याला फ्लावरचे तुकडे छान. बघा या प्रकारे, जास्त बारीक देखील करायचं नाही, कारण की फ्लावर शिजल्यावर मऊच होणार आहे. आता कांदे देखील आपण 2 कांदे घेतले आहेत, ते देखील बारीक चॉप करून घेणार आहोत मिक्सरच्या चॉपरमध्ये, सॉरी चॉपरमध्ये एकदम फाईन चॉप होतो, हातापेक्षा बारीक होतं, त्यामुळे मी चॉपरची मदत घेणार आहे इथे या प्रकारे. आता हे आपण पराठ्यांचं सारण तयार करत आहोत. बघा मी कोथिंबीर घेतली, कांदे घेतले आणि फ्लावर चॉप करून घेतला आहे. आता मी गॅसवर तवा ठेवला आहे लोखंडी. तव्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेलाचा जास्त वापर करायचा नाही आपल्याला इथे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे वापरणार आहोत, 1 ते 1.5 चमचा. हे तुमच्या फ्लावरच्या क्वांटिटीवर अवलंबून असणार आहे. जिरे तडतडले की आपण त्यामध्ये मीठ देखील टाकायचं आहे. पिठामध्ये देखील मीठ टाकणार आहोत, त्यामुळे बेताचं टाकायचं आहे आपल्याला सारणासाठी मीठ. मीठ टाकल्यानंतर आपण त्यामध्ये आता हिंग कांदा परतून घेऊया. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे आपल्याला.
बघा या प्रकारे कांदा थोडा परतत आला की आपण त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण वाटला होता तो देखील टाकणार आहोत. तो देखील छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही हवे असल्यास कढईत देखील करू शकतात. आता हिंग वापरायचा आहे आपल्याला, हिंग जरूर टाकायचा आहे. हिंगाने छान सुवास येतो. सगळे एकत्रितपणे परतले की आपण त्यामध्ये 1 चमचा हळद पावडर वापरणार आहोत. इथे लाल मिरचीचा वापर करणार नाही. 2 चमचे धने पावडर, धने पावडर नसल्यास स्किप करू शकतात. हे सगळं एकत्रित करूया. त्यानंतर आपण त्यामध्ये फ्लावर टाकणार आहोत बारीक केलेली. चवीला अप्रतिम बनतात फ्लावरचे पराठे आणि हिवाळ्यात फ्लावर छान देखील मिळतो, त्यामुळे जरूर करून बघा हे पराठे, तुम्हाला नक्कीच आवडतील. आमच्या घरात फ्लावरची भाजी कुणालाही आवडत नाही, परंतु पराठे मात्र आवडीने खातात सगळे. आता छान मिक्स करून आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. 5 ते 7 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पराठ्यांसाठी पीठ मळूया. मी साधारण 3 वाटी पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे मीठ टाकणार आहे. हे तुमच्या सारणावर अवलंबून आहे पीठ किती भिजायचे तुम्हाला. नॉर्मल पराठ्यांना भिजतो तसंच भिजायचं आहे आपल्याला हे पीठ. चपातीपेक्षा थोडे मऊ भिजायचे आहे आपल्याला. छान गोळा करून घेतला बघा. वरून देखील थोडं तेल लावून मी पुन्हा मळून घेते छान. पराठ्यांचं पीठ जेवढं छान मिळेल तेवढे पराठे छान बनतात. आता हे पीठ आपल्याला 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपली सारण देखील गार होत आहे. मी वरून तेल लावून एक हात मळून घेते पुन्हा आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं मी साईडला ठेवून देते पीठ. इकडे आपली फ्लावरची भाजी देखील छान तयार होते बघा. रंग किती छान आला आहे. आता तुम्हाला मी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकून दाखवणार आहे, ते करून पराठे करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. टेस्ट देखील छान होते आणि फ्लावरची भाजी अशी पाणी सोडत नाही, त्यामुळे पराठे फाटतात पाणी सोडल्यामुळे, पण ते वस्तू वापरल्याने खूप छान होते. माझा सिक्रेट पदार्थ म्हणजे बारीक शेव. इथे आपण बारीक शेव वापरायची आहे. मी साधारण अर्धी वाटी शेव घेतली आहे इतक्या सारणासाठी. माझे 12 पराठे रेडी झाले होते एवढ्या सारणामध्ये. बारीक शेव टाकल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर देखील वापरायची आहे आणि हे सगळं एकत्रितपणे करून घ्यायचं आहे. शेव टाकल्याने पराठे खूप टेस्टी बनतात, तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त लक्षात ठेवायचं इथे आपल्याला बारीक शेवचा वापर करायचा आहे.
सारण आपलं खूप छान रेडी झालं आहे. घरात खूप सुंदर वास येतोय या सारणाचा. यामध्ये तुम्ही कोरडे मसाले तुमच्या आवडीनुसार देखील वापरू शकतात. कशी वाटली माझी सिक्रेट टिप मला नक्की सांगा कमेंट करून. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने माझ्या चॅनलला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता आपलं 15 मिनिटांनी पीठ देखील छान मळून झालं आहे बघा. मी पुन्हा एकदा मळून घेते हाताने छान. आता त्याचे दोन तुम्हाला आवडतील त्या साईजने पराठे करायचे आहेत. मी 2 पुऱ्या लाटून त्यांचे पराठे करणार आहेत. मी एक जाडी पराठा करणार नाही. असे 2 जाडी केल्याने भरपूर मोठा पराठा लाटता येतो आपल्याला. पातळ देखील छान होतो. छोटे छोटे गोळे करून घेतले पिठाचे मी. एका गोळ्याचे आपल्याला पीठ लावून पुरी लाटून घ्यायची आहे. या प्रकारे असे पराठे केल्यास फुटत नाही, लाटले देखील छान जातात. तुम्ही हे बारीक शेव वापरून पराठे नक्की करून बघा, तुम्हाला खूपच आवडतील. तर दुसरी पुरी देखील मी लाटून घेते. त्यामध्ये आपल्याला भरपूर सारण भरायचं आहे. फिलिंग छान भरलं की पराठा देखील छान लागतो. सारण भरल्यानंतर मी त्यामध्ये वरून 1 चमचा साजूक तुपाचा वापर करणार आहे. हा मुलांसाठी पराठा बनवत आहे म्हणून साजूक तूप लावल्याने पराठ्याची टेस्ट खूप छान होते. सारणाच्या वरून आपल्याला अर्धा चमचा तूप वापरायचं आहे. तुम्हाला नको असल्यास नाही वापरले तरी काही हरकत नाही. मी माझ्या मुलांसाठी बनवत आहे म्हणून तुपाचा वापर करत आहे ते. आता छान लाटून घेऊया हे पराठे आपण. अगदी मोठे मोठे छान लाटले जातात. साधारण मी मोठे मोठेच पराठे करते, छोटे पराठे करत नाही. बघा या प्रकारे लाटून घ्यायचे. किती मोठा पराठा केला पण कुठेही फाटला वगैरे काही नाही. सारण देखील भरपूर वापरला आहे पण पराठ्यामध्ये छान लाटला देखील गेला आहे. आता गॅसवर तवा ठेवून आपल्याला तवा तापून घ्यायचा आहे आणि त्यावर हा पराठा छान गुलाबी रंग येईपर्यंत, खरपूस रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. वरून तूप देखील वापरायचं आहे आपल्याला इथे. बघा 2 पराठ्यांमध्ये अगदी सगळ्यांचंच पोट भरतं. इतके मोठे पराठे केले मी. 2 पराठे खाल्ल्यानंतर जेवणाची देखील भूक उरत नाही आणि हिवाळ्यात तसेच भूक सगळ्यांना लागतेच. सुट्टीच्या दिवशी असा खमंग बेत जरूर करायला हवा.
कारण की शाळेच्या गडबडीत, टिफिन करण्याच्या गडबडीत आपल्याला सकाळी जमत नाही. सारण करून ठेवल्यास काही हरकत नाही, आपण सकाळी देखील करू शकतो. हा खमंग भाजून घ्यायचा आहे पराठा तुपावरती आपल्याला. तुम्ही येथे बटरचा देखील वापर करू शकतात. आलं ना मंडळी तोंडाला पाणी. आता या प्रकारे मी सगळे पराठे करून घेत आहे. आता या पराठ्यावर मी तुपाचा वापर न करता पीठ वापरणार आहे थोडं, कारण की हे आमच्यासाठी बनवत आहोत. कारण की भाजला देखील मी तुपामध्ये आहे, तुपाचा जास्त वापर मला करायचा नाही. दोन्ही पराठे छान भाजून घेतले मी. 12 पराठे छान बनले होते एवढ्या पिठामध्ये आणि सारणामध्ये. बघा या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला कशा वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल पुढच्या नवनवीन रेसिपी दाखवण्यासाठी. आता डिशमध्ये आपण पराठा काढून घेऊया. मी तुम्हाला फोडून देखील दाखवते थोडा पराठा. बघा किती छान आतपर्यंत सारण पसरलं आहे. चवीला देखील अप्रतिम बनतो हा पराठा. आपण लोणच्याबरोबर खाऊ शकतो, दह्याबरोबर देखील सर्व करू शकतो, पण मी इथे लोणच्याबरोबर सर्व करणार आहे. गरमागरम पराठे या मंडळी हिवाळ्यात गरमागरम पराठे खाण्यासाठी, ते देखील फ्लावरचे. आता लोणचे वाढून घेऊया आपण त्यावर. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thanks for watching.